प्रत्येक मुलीच्या आई वडिलांना वाटतं आपल्या मुलीचं लग्न एका वेल सेटल्ड मुलासोबत व्हावं. ही लव्ह स्टोरी आहे माझ्या एका मैत्रिणीच्या आत्ते बहिणीची. मुलीचं लग्नाचं वय झालं होतं. तिचं इंजिनिअरिंग कंप्लीट करून ती एका पुण्यातल्या IT कंपनीत जॉब करत होती. घरची परिस्थिती पण खूप छान होती. बागायतदार शेती, स्वतःचं हक्काचं घर, त्यामुळे तिच्या आणि तिच्या आई वडिलांच्या अपेक्षा सुद्धा जास्तच होत्या. ती मुलगी एका मुलाला पुण्यात भेटली. तो सुद्धा IT कंपनीमध्ये एक वर्ष झाले जॉब करत होता, पण त्याच्याकडे स्वतःचं घर नव्हतं, शेती नव्हती, गाडी नव्हती. त्यामुळे तिच्या आई वडिलांनी ते स्थळ नाकारलं होतं. ती मुलगी जवळपास वर्षभर स्वतःसाठी मुलगा शोधत होती, पण मनासारखा मुलगा तिला भेटलाच नाही. आणि त्याच दरम्यान तो मुलगा स्वतःच्या कामावर लक्ष देत होता, सेव्हिंग्ज करत होता आणि त्यानंतर त्याने त्याचं स्वतःचं पुण्यात घर घेतलं होतं. त्या मुलाच्या मनात ती मुलगी कुठेही नव्हती. पण बघा ना, नियतीचा खेळ कसा असतो. एके दिवशी अचानक तिच्या नातेवाईकांनी त्या मुलाचं स्थळ पुन्हा त्या मुलीला सुचवलं. आता मुलीच्या आई वडिलांना कळालं होतं की मुलगा आता वेल सेटल झालेला आहे, पुण्यात स्वतःचं घर आहे, आता दोघांच्या लग्नाचा विचार करायला काही हरकत नाही. त्यानंतर मुलीकडचे त्या मुलाला मागणं घेऊन गेले आणि शेवटी त्यांचं लग्न जुळून आलं. काय गंमत आहे बघा ना, ज्या व्यक्तीसोबत तुमचं लग्न ठरलेलं असतं ती व्यक्ती तुमच्यापासून कितीही दूर गेली तरी नियती त्याला तुमच्या समोर पुन्हा आणतेच. कितीही अडथळे आले तरी जे तुमचं आहे ते तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतच. तुमच्याही आयुष्यात असं काही घडलंय का? तुमची लव्ह स्टोरी किंवा ब्रेकअप स्टोरी जर तुम्हाला माझ्यासोबत शेअर करायची असेल तर मला DM करा आणि ही लव्ह स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.